अनेकदा पिढ्यानपिढ्या रस्त्याचे व हद्दीचे प्रश्न रेंगाळलेले आपणास पाहावयास मिळतात. असाच एक रस्त्याचा प्रश्न शिरूर तालुक्यातील मलठणच्या लाखेवाडीत 3 पिढ्यांपासून सुटता सुटत नव्हता. येथील डोंगरावर असलेले स्थानिक कुलदैवत श्री क्षेत्र हरिदास नगर खंडोबा देवस्थानकडे जाणारा रस्ता अनेक दिवसांपासून वादात अडकलेला होता. गावच्या सरपंच अनुसया भगवान कदम, सामाजिक कार्यकर्ते योगेशराव कदम, खंडोबा देवस्थानचे अध्यक्ष तथा मुख्य विश्वस्त रोहिदास शंकर मावळे, राहुल शंकर मावळे, शंकर सदाशिव मावळे, किसन गजानन संपत व सुरेश बाबुराव मावळे यांनी अतिशय समन्वयातून व चर्चेतून हा प्रश्न कायमचा सोडवलाय. मुख्य रस्ता ते देवस्थान परिसरापर्यंत 15 गुंठे जागा मावळे कुटुंबियांनी देवस्थानला दिली व रस्त्याचा कायमचा प्रश्न सुटलाय. या रस्त्याला सामाजिक कार्यकर्ते योगेश कदम यांच्या माध्यमातून 10 फुटी रस्त्याच्या मुर्मीकरणासाठी तात्काळ निधी देखील उपलब्ध करून देण्यात आला.
नमस्कार, मी रोहिदास शंकर मावळे, खंडोबा देवस्थान ट्रस्ट लाखेवाडी अध्यक्ष. आम्ही या ठिकाणी खंडोबा देवस्थान व चंपाषष्ठीनिमित्त या ठिकाणी 2 वर्षापूर्वी यात्रा सुरू केली आणि या यात्रेसाठी आम्हाला या ठिकाणी रस्ता नव्हता नकाशातील, परंतु आम्ही शंकर सदाशिव मावळे असेल, किसन बाबूराव मावळे असेल, गजानन शेठ बाबूराव मावळे, सुरेश बाबूराव मावळे, संपत बाबूराव मावळे हे आमचे वडील आणि चुलते सर्वांनी एकत्र बसून आमच्या आजोबा पंजोबांनी या ठिकाणी देवस्थानसाठी 15 गुंठे जमीन दिली होती. परंतु देवस्थानची जमीन मागं होती आणि पुढं आमची वैयक्तिक जमीन असल्याकारणानं देवाला जायला रस्ता नव्हता. परंतु आम्ही एकत्र बसलो, सर्व चुलते वडील एकत्र बसून या ठिकाणी आम्ही देवस्थान व किंवा गाव नकाशाला जोडणारा जो 10-12 फुटाचा रस्ता मागच्या जमिनीच्या बदली पुढं 12 फुटाचा रस्ता व पायरी घाट अशा स्वरूपामध्ये आमच्या कुटुंबाने मोलाचं जवळपास 3 पिढ्याचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावला. आणि हा प्रश्न मार्गी लावल्यानंतर लगेचच आमच्या मलठणगावच्या विद्यमान सरपंच सन्माननीय अनुसयाताई भगवानराव कदम यांना सूचना केली की आम्ही रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला, त्या ठिकाणी लवकरात लवकर मुर्मीकरण किंवा डांबरीकरण याचा व्हावं अशी विनंती केली. आणि अनुसया भगवान कदम त्यांचे चिरंजीव योगेश भैया कदम यांनी, सामाजिक कार्यकर्ते यांनी लगेचच या ठिकाणी मुर्मी करण्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून निधी टाकून लगेचच या ठिकाणी मुर्मीकरण झालं. आणि आत्ता झालेल्या चंपाषष्ठीला आम्हाला एक सुंदर असा रस्ता या ठिकाणी वापरायला भेटला. त्यामुळं सर्व गाव आनंदी होऊन एक चांगलं समाधान व्यक्त केलं. भविष्यामध्ये आम्ही या ग्रामदैवत कुलदैवत खंडोबा देवस्थानचं एक मोठं स्वरूप, जेजुरी गडासारखं स्वरूप बनवणार आहोत. त्या कामी सुद्धा आमच्या चुलते वगैरे सर्वांनी मोठं योगदान दाखवलं. आपल्या शिरूर लोकसभेचे खासदार साहेबांना सरपंच साहेबांच्या माध्यमातून योगेश भैया उद्योजक, त्याचप्रमाणे माजी ग्रामपंचायत सदस्य अण्णासाहेब कदम असेल, बजाबापू विठ्ठल पडवळ असेल, आप्पासाहेब मावळे असेल, सर्व आजी माजी ग्रामपंचायत सदस्यांच्या माध्यमातून आढळराव पाटलांना विनंती केली आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही या देवस्थानसाठी वॉल कंपाऊंडसाठी आम्ही 20 लाख रुपयाचा निधी थोड्याच दिवसामध्ये आम्ही देणार आहोत, असंही आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे योगेश भैया कदम उद्योजक, आपल्या मातोश्री सरपंच यांच्या माध्यमातून या ठिकाणी 15 वित्त आयोगाच्या माध्यमातून किंवा नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब, गावडे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी लवकरात लवकर येणाऱ्या चंपाषष्ठीला जे मुर्मीकरण रस्ता आहे त्यावर लवकरात लवकर डांबरीकरण किंवा कॉन्क्रिटीकरण रस्ता करण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे मी सरपंच साहेब यांचंसुद्धा खूप धन्यवाद व्यक्त करतो. योगेश भैयाची तळमळ ही आपल्या लाखेवाडीसाठी किती दिसून येते की रस्ता दिल्याबरोबर लगेच मुर्मीकरण करणं किंवा खंडोबा देवस्थानसाठी जी निधीचा पाठपुरावा करणं किंवा पुढच्या वेळेस या ठिकाणी कॉन्क्रीटकरण असेल, डांबरीकरण असेल, यासाठी पाठपुरावा करणं. धन्यवाद देतो सरपंच साहेबांना सुद्धा, योगेश भैयाला सुद्धा आणि आमच्या संपूर्ण मावळे परिवार आणि संपूर्ण गावाचा 3 पिढ्याचा प्रश्न सोडवल्याबद्दल संपूर्ण मावळे परिवाराला धन्यवाद देतो. खंडोबा देवस्थान कमिटीचे अध्यक्ष या नात्याने उपाध्यक्ष लक्ष्मण साहेबराव मावळे असतील, सचिव गजानन शेठ मावळे असेल, संपूर्ण कमिटीच्या माध्यमातून या खंडोबा देवस्थानचा विकास करण्याचा आम्ही जो विडा उचलला आहे, भविष्यामध्ये या ठिकाणी जेजुरी गडासारखा गड या लाखेवाडीमध्ये दिसणार आहे आणि सर्व भाविक या ठिकाणी दर्शनासाठी प्रत्येक चंपाषष्ठी असेल, उत्सव असेल, पौर्णिमा असेल त्यावेळेला येतील आणि मोठं स्वरूप आम्ही या ठिकाणी करणार आहोत. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो.
नमस्कार, मी योगेश भगवान कदम, लाखेवाडी. लाखेवाडीमध्ये पांडुरंगाच्या आणि खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या लाखेवाडी नगरीमध्ये बऱ्याच वर्षाचा प्रलंबित प्रश्न खंडोबा टेकडीचा या ठिकाणी आज मार्गी लागलेला आहे. या रस्त्याच्या मार्गी लागण्याकामी ज्यांची खाजगी स्वरूपाची जमीन होती असे विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक गजानन शेठ मावळे असतील, त्यांचे बंधू सुरेश मावळे असतील, किसन मावळे असतील, त्याचप्रमाणे संपत मावळे असतील व त्यांच्याबरोबर रोहिदास शंकर मावळे असतील, व्हाईस चेअरमन राहुल मावळे असतील, शंकर मावळे असतील, सर्वांनी या ठिकाणी आपला मनाचा मोठापणा दाखवून लाखेवाडीकरांना या खंडोबा टेकडीवरती जाण्यासाठी या ठिकाणी 10 फुटाचा रोड त्यांनी देऊ केलेला आहे. त्यांचं मी लाखेवाडी ग्रामस्थांतर्फे हार्दिक असा आभार मानतो. आणि नजीकच्या काळामध्ये आदरणीय सहकार मंत्री, आपल्या विभागाचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे माजी खासदार आढळराव साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार आदरणीय पोपटरावजी गावडे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कसा रोड होईल याचा आम्ही यथोनाथ असे प्रयत्न करू. आणि सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, हे देवस्थानचे अध्यक्ष, सर्व सभासद सर्वांच्या सहकार्याने खंडोबा टेकडीवरती जाण्यासाठी हा दिलेला मार्ग कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी सिमेंटचा करता येईल किंवा डांबरीकरण करता येईल याच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू. या एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
लाखेवाडी हरिदास नगर येथील श्री खंडोबा देवस्थान चंपाषष्ठी यात्रा उत्सव व श्री दत्त जयंती अखंड हरिनाम सप्ताहाची आज बुधवार दिनांक 27 ला उपस्थित सर्व भाविकांना महाप्रसाद वाटप करीत सांगता करण्यात आली. आज देवस्थानला 15 गुंठे जमीन व भाविकांसाठी कायमस्वरूपी रस्ता देणाऱ्या मावळे कुटुंबातील सदस्यांचा उपस्थित मान्यवर व आजच्या काल्याचे कीर्तनकार हरिभक्तपरायण भगवान महाराज खेडकर जुन्नर यांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानला ये जा करण्यासाठी भाविकांना कायमस्वरूपी रस्ता उपलब्ध केल्याबद्दल समस्त ग्रामस्थ लाखेवाडी व भाविक परिसरातील भक्तांनी मावळे कुटुंबियातील सदस्यांचे आभार मानत समाधान व्यक्त केले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंदिराचे पुजारी हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज तळोले यांनी केले. देवकीनंदन शेटे, Samajsheel News, Shirur, Pune.